आमच्या विदर्भाकडे नागपंचमीसाठी विशेष फुलोरा केला जातो, म्हणजेच करंजा पापड्या केल्या जातात. तीच रेसिपी तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने शेअर करणार आहे. त्यासाठी एका बाउलमध्ये घेतला एक वाटी बारीक रवा, पाव वाटी मैदा, चिमूटभर मीठ, एक चमचा साजूक तूप आणि अर्धी वाटी घेतला आहे दूध. थोडं थोडं दूध टाकून मी रवा छान मस्त भिजवून घेणार आहे. सुरुवातीला मी रवा सैलसरच भिजवणार आहे, नंतर रवा फुलतून ऑटोमॅटिक ते घट्ट होतं. रवा भिजून झाला की मी त्याला झाकण ठेवून अर्धा तासासाठी रेस्टला ठेवणार आहे. बघा अशा पद्धतीने. आता आपण करणार आहे करंजीसाठी सारण तयार. त्यासाठी एका पॅनमध्ये घेतला आहे 2 चमचे साजूक तूप आणि 1 वाटी घेतला आहे मी गव्हाचं पीठ. आता त्याला मस्तपैकी कलर चेंज होईपर्यंत भाजून घेणार आहे. यामध्ये गुठळी पकडला गेली नाही पाहिजे, जी आपल्याला काळजी घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला गुठळी काढून घ्यायची आहे. कलर चेंज झाला की मी त्याला उतरून घेणार आहे, पूर्ण गार करणार आहे. त्यामध्ये टाकणार आहे पिठी साखर, विलायचीची पूड, जायफळ, मनुका, ड्रायफ्रूटचे काप आणि खोबरा खीस. सर्व इन्ग्रेडियंट्स मस्तपैकी मी हाताने चोळून चोळून एकत्र करून घेणार आहे. बघा अशा पद्धतीने तोवर आपला मस्तपैकी रवा पण छान फुलला होता. थोडं थोडं दूध टाकून त्याला मस्तपैकी मी परत असं भिजवून घेणार आहे, मळून घेणार आहे. बघा आता मी करणार आहे, गोळा घेणार आहे, त्याची एक छान अशी चपाती लाटून घेणार आहे. ज्या साच्याने मला करंजी करायची आहे ते मस्त मैद्यामध्ये घोळून घेणार आहे. मधोमध अशा पद्धतीने मी सारण भरून घेणार आहे. बघा दाबून दाबून भरायचं आहे आपल्याला. काठाला मी पाणी लावणार आहे आणि दाबून दाबून मस्तपैकी त्याचे एक्स्ट्रा भाग आहे ते काढून घेणार आहे. बघा अशा पद्धतीने मी मस्तपैकी करंजी करून घेतली आहे. जर तुम्हाला करंजा साच्यावर जमत नसेल तर मी तुम्हाला आणखी 3 प्रकार सांगणार आहे जे मी हाताने करून दाखवणार आहे. बघा अशाच पद्धतीने मी माझ्या बाकीच्या करंजा, पापड्या आणि माझी मम्मी नेहमी म्हणते फुलोरा नेहमी लेकूरवाळा असले पाहिजे, त्यासाठी हे वेणी, फणी, उंबरं, टेंबरं आणि चक्र. बघा आता मी तुम्हाला हाताने करंजा भरून दाखवते. अशी चपाती लाटायची आहे आणि साईडला मस्त पाणी लावून घ्यायचं एका साईडला, दुसरी साईड त्यावर टाकून त्याला मस्तपैकी बोटाच्या साहाय्याने दाबून दाबून अशा डिझाईन तयार करून घ्यायची आहे. जर तुम्हाला हे पण जमत नसेल तर आणखी एक डिझाईन दाखवते. बघा अशापर्यंत सारण टाकायचं आहे, व्यवस्थित दाबून घ्यायचे दोन्ही काटे, चमचा असं दाबून दाबून आपल्याला डिझाईन तयार करायची आहे. हे तिसरा प्रकार. बघा अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला करंज्या सांगितल्या. बघा त्यापैकी तुम्हाला कुठला प्रकार आवडला ते मला नक्की सांगा. तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि छान मी मंद आचेवर मस्तपैकी करंज्या, पापड्या आणि हाताने केलेला करंज्या छान तळून घेणार आहे. बघा आपल्याला तेल सुरुवातीला अगदी गरम पाहिजे नाही आहे, थोडं कोमटच तेल पाहिजे आहे. यामुळे काय होईल, करंज्या छान अशा तळल्या जाईल. बघा मस्तपैकी मी माझ्या करंज्या आणि पापड्या तळून घेतलेल्या आहे आणि मस्तपैकी उमरं टेंबरं, वेणी फणी आणि चक्र छान तळून घेतलेले आहे. बघा अशा पद्धतीने. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.